फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर चला, आता वाजले दुपारचे 1:30. तर इथे चाललाय माझा अर्धा स्वयंपाक झाला, अर्धा बाकी आहे. अर्धा बाकी म्हणजे सकाळी मी चपाती केलती, पोहे केलते आणि पोळ्यांचे तुकडे केलते. तर आता म्हटलं भाजी, तनुचे पप्पा म्हटलं नाही, पोरांनी पोहे आणि पोळ्यांचे तुकडे खाल्ले. तर आता म्हटले मी एकटंच आहे आणि मला जायचं सवासणी जेवायला, तर मी सवासणी जेवायला जाणार आहे. तर ते म्हटले राहू दे, माझे एकटं पुरतं नको भाजी करू. तर मग म्हटलं नको, तसं चांगलं वाटत नाही. मग मी त्यांच्यासाठी काय काय बनवलेलं आहे तर बघा मित्रांनो, त्यांच्यासाठी चालली ही बेसन पोळी आणि इथे ताटात झाली आहे. हे त्यांचंच ताट वाढलेलं आहे, त्या ताटामध्ये आहे बेसन पोळी, ताक, चटणी आणि फॅननी काय होतं, चपाती जरा कडक होतं वाटायला, मग ते आल्यावर त्यांना जेवायला देते, म्हणजे चपाती वाढती. आणि हिमांशूचं चाललं आहे क्यूबचं खेळणं. आता मुलांना बाहेर ऊन खूप आहे म्हणून ते बाहेर खेळायला जात नाही. आणि तनिष्का बघतीये मोबाईल. तर बघा, तनिष्का बघतीये मोबाईल. माझं घर बघा, आता सगळं स्वच्छ केलं मी. आत्ताच बाहेर कामावरून आले ना, तर धुणं धुतलं. आता हे पाणी बिणी फेकून द्यायचं. हे पसारा थोडंसं उचलती. आणि हे बघा, सगळं स्वच्छ केलं आहे, क्लीन. मला क्लीन केल्याशिवाय जमतच नाही. तरी आज मी 6 वाजेची उठलेली आहे, तशी कंटिन्यू काम करते. आता तनुच्या पप्पाला म्हणते बसा जेवायला, ते बाथरूमला गेले म्हणून काही नाही. तर चला मित्रांनो, उन्हाळा भरपूर वाढला आहे. आज संडे, आज संडेला कुठे बाहेर फिरायला जायचं नाही, कारण ऊनच इतकं आहे. पुण्यात पण सुद्धा खरंच टेम्परेचर वाढलं आहे. बाहेर तर कुणीच मुलं पण नाही आणि कुणीही दिसत नाही, इतकं वातावरण तापलेलं आहे. तर चला मित्रांनो, मी आता त्यांना वाढून देते.